रामाचा वाट पाहे सदना संत.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो चला, आज ना मी तुमच्यासोबत माझा जो सकाळी पाच ते दहा वाजेपर्यंतचा कामांचा जो रुटीन असते ना तो इथे शेअर करत आहे. बघा, आपल्याला ना म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर कामं असतात, पण तरी त्यातून आपल्याला स्वतःसाठी वेळ हा काढायचा असतो. सोबत आपल्या हॉबीज असतात त्यासाठी काढायचा असतो. त्यामुळे मग अशा प्रकारचं रुटीन ठेवलं ना तर आपल्याला भरपूर वेळ काढता येतो. त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत सकाळचे पाच. तुम्हाला दिसलंच असेल भरपूर अंधार आहे. त्यासाठी ना मी म्हणजे गॅलरीमधला पण लाईट लावला आणि किचनमधला पण लाईट लावला, म्हणजे कॅमेरा थोडा कॅप्चर करू शकेल. आणि हा जो वेळ आहे ना हा म्हणजे मी एकटी जागी असते आणि सर्वीकडे म्हणजे भयान शांतता असते. एकूण एक आवाज म्हणजे बाहेरचा चिमण्यांचा, पक्ष्यांचा किलबिलाट मस्त ऐकायला येतो. आणि सर्वात महत्त्वाचं आपला आतला आवाज या वेळेला आपण ऐकू शकतो, कारण दिवसभर प्रचंड धावपळ, कोणी काय बोलतं, कोणी काय मागतं, कोणाला काय हवं असतं, त्यातच आपण गुंतलेलो असतो. म्हणून हा सकाळचा वेळ हा मी फक्त माझ्यासाठी काढते. हे दहा मिनटं मी मला दररोज देते म्हणजे देतेच. एक ग्लासभर कोमट पाण्यात मस्त चम्मचभर सहज घेते आणि छोटे छोटे घोट घेऊन मस्त एन्जॉय करते. माझ्या गार्डनचा जो व्ह्यू आहे तो एन्जॉय करते. स्वतःलाच कधी कधी शाबासकीही देते. आणि त्या दहा मिनटात भरपूर म्हणजे भरपूर मला रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. भरपूर एनर्जी स्वतःमध्ये मी भरून घेते, कारण त्यानंतर मला लागायचं असतं कामाला. आणि कामं म्हणजे ती तारेवरची कसरतच असते, कारण सकाळी मुलं दोन मुलं असल्यामुळे दोघांची गडबड वेगळी आणि त्यांच्या पप्पांना जर सकाळचं ऑफिस असलं की मग त्यांची गडबड आणि भरपूर कामं असतात. आणि कामांना सुरुवात करायच्या आधी मी आधी आंघोळ घा करत असते आणि त्याआधी बेसिंग आणि जे लॅट्रिन आहे ना ते क्लीन करत असते, कारण एकदा का आंघोळ झाली ना की मला हे सर्व मग क्लीन करायचा खरं तर कंटाळा येतो. म्हणजे किळस वगैरे नाही येत, कारण माझं घर आहे आणि ते मलाच क्लीन करावं लागणार आहे. पण कसं आंघोळ झाल्यावर नको वाटतं, त्यामुळे आंघोळीच्या आधी मी फक्त एवढं जे बेसिंग आहे ते आणि लॅट्रिन आहे ते दोन्हीही व्यवस्थित क्लीन करते, कारण मग मुलांना उठल्याबरोबर सर्व क्लीन लागतं. आणि हे क्लिनिंग करून झालं की सरळ आंघोळीला जाते. आणि सकाळीच आंघोळ करायचं कारण एकच की ना एकदम फ्रेश झालं ना कामं पटपट पटपट सुचतात, आळस येत नाही, कंटाळा येत नाही. आणि आंघोळ झाली की झाडून काढते, फक्त किचन झाडून काढते, कारण बेडरूममध्ये पिहू त्याचे पप्पा झोपलेले असतात, हॉलमध्ये आई झोपलेली असते असतात, त्यामुळे मग फक्त किचन क्लीन करते.
रात्री स्वयंपाकाची भांडी मी स्वयंपाक झाल्यावर लगेच घासते, पण जेवणाची जी भांडी असतात ती मग रात्रभर अशी सुकत राहतात, तर ती आधी लावून घेते. काउंटर टॉप तर रात्री संपूर्ण क्लीन केलेला असतो, तरीसुद्धा एकदा असा त्यावरनं कपडा मी फिरवतेच. आणि बघा, खरं तर तयारी तर इडली सांबारची होती, सर्व काही मी रेडी करून ठेवलेलंच होतं, पण झालं काय, एक दोन म्हणजे भांडे तांदूळ काढायचे राहिलेत आणि मिक्सर बिघडलं. फक्त दोन भांडे इडलीचं बॅटर काढलं आणि तिसऱ्या भांड्यालाच माहीत नाही काय झालं, मिक्सर बिघडलं. काल मी माझ्या फ्रेंडसोबत बोलता बोलता मी मिक्सरची माझ्या बरीच स्तुती केली, कारण बारा तेरा वर्ष झाले माझ्यासोबत आहे, नजर लागली की काय काय माहीत. अच्छा, हा एक म्हणजे जोकचा पार्ट होता. मी नजर वगैरे या गोष्टींना मानत नाही, मी कधी मुलांचीसुद्धा नजर काढलेली नाही आहे. सो बघा, सर्व रेडी होतं, हे बॅटर रेडी होतं इडलीचं. पुन्हा चटणीसाठी मी खोबरं आधीच त्याची साल वगैरे काढून ठेवलेली, तुकडे करून ठेवलेले होते. पण सकाळी उठून पाहते काय तर बॅटर व्यवस्थित फर्मेंट झालेलंच नव्हतं, कारण रात्री साडेदहा वाजता मी ते वाटायला घेतलं होतं, कारण आम्हाला संध्याकाळी बाहेर जावं लागलं वेळेवर. आणि त्यानंतर तिकडनं आल्यावर पिहू फार चिडचिड करत होता, कारण त्याचा गळा दुखायला लागला होता, त्यामुळे भरपूर वेळ झाला होता ते वाटण काढायला. आणि आता तर सकाळचे जवळपास फक्त पाच वीस झालेले आहेत, त्यामुळे कमी वेळेमुळे ना ते व्यवस्थित फर्मेंट झालं नव्हतं. तर मग काय, शेवटी कणिक भिजवली आणि लागली पोळ्या करायला. आरोही तर खूप जास्त नाराज झाली होती, कारण तिला इडल्याच हव्या होत्या, पण काय करणार. तर मी ते कणिक भिजवून घेतली आणि ती मुरेपर्यंत आता भाजीची प्रिपरेशन करत आहे. तर म्हटलं आता इडली तर तिला देता नाही येत, तर तिच्या आवडीची भाजी तरी बनवूयात. तर तिला ना सिमला मिर्च बेसन टाकून केलेली फार आवडते. मी दोन तीन प्रकारे करत असते सिमला मिर्च, कधी शेंगदाणे टाकते किंवा एखाद्या वेळेस छान त्यात दही वगैरे टाकून करते, मस्त बनते अगदी ढाबा स्टाईल. मी त्याची रेसिपीही शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, पण आज अगदी सिम्पल सिम्पल बनवणार आहे. किती छान बेत होता आजचा, मस्त इडली चटणी वगैरे, पण झालं असं शेवटी जाऊ देत असो. तर आता इथे सिमला मिरची भाजी करत आहे मी. फक्त जिरं मोहरी तडतडली की त्यात बघा कांदा लसूण छान लालसर झाला, त्यामध्ये सर्व जे आपले कोरडे मसाले असतात ते ॲड केले आणि त्यात सिमला मिरच टाकून छान शिजू देत असते मी. जेव्हा मला इन्स्टंट कमी वेळेत बनवायची असते ना, तेव्हा मी अशाच प्रकारे करत असते आणि खूप टेस्टी लागते ही भाजीसुद्धा. एका बर्नरवर सिमला मिरची भाजी चढवली आणि दुसरीकडे बघा आता उपम्याची तयारी इथे करत आहे मी. आता वेळेवर काय देऊ काही सुचत नव्हतं, तर उपमा करायला घेतला. मस्त हिरव्या मिरच्या कांदा होऊ दिला, त्यामध्ये छान कढीपत्ता, शेंगदाणे टाकले आणि भाजलेला रवा टाकला. हळद मी उपमामध्ये टाकत असते, बऱ्याच जणी नाही टाकत, पांढऱ्या कलरचाच उपमा करतात, पण पांढरा उपमा केला ना आमच्याकडे कोणीच खात नाही, टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही, पण तरी आरोहीचे खूप नखरे असतात, त्यामुळे मग हळद टाकतेच मी. आणि हा रवा आधीच भाजलेलाच होता, त्यामुळे फक्त थोडाफार याला मी भाजलं आणि लगेच त्यामध्ये पाणी ॲड केलं. तर बाजूला बघा सिमला मिर्चमध्ये मी अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकत असते आणि त्यानंतर त्यामध्ये बेसन टाकते आणि मस्त ती भाजी शिजवून घेते. काही नाही, अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. आणि सोबत सोबत बघा माझी इकडे भाजी पण रेडी होत आहे, सोबत उपमा पण तयार होतो आहे आणि कणिक ऑलरेडी मळून ठेवलेली आहे, त्यामुळे पोळ्याही लगेच होऊन जातील. सकाळी असंच घाई गडबडीत माझे हे सर्व कामं सोबत सोबत चालू असतात, कारण भरपूर म्हणजे गडबड असते. आरोहीची स्कूल तशी तर सव्वा सातची असते, पण इतक्यात क्रिकेटची प्रॅक्टिस चालू असल्यामुळे तिला लवकर जावं लागतं. तर आज ती सव्वा सहाच्या बसने जाणार होती, त्यामुळे मग मी पटपट शॉर्टकट असा स्वयंपाक केला आणि थंड व्हायला ठेवला, कारण पूर्ण थंड झाल्याशिवाय मी टिफिनमध्ये भरत नाही. आत्ता मला जरा वेळ मिळाला तर केस मोकळे करून घेतलेत. तेव्हाचा तो टॉवेल डोक्यावरच होता, त्यामुळे माझं डोकंही जरा जड झाल्यासारखं मला जाणवत होतं. आणि माझा स्वयंपाक होईस्तोवर ना आरोही रेडी झालेली असते, सोबत तिचा नाश्ताही झालेला असतो. तर आता टिफिन थंड होईस्तोवर तिची मी वेणी घालून घेते. आरोहीचे केस जरा लांब असल्यामुळे तिला स्वतःचे स्वतः अजूनही वेणी घालता येत नाही. आणि आरोहीचे केस फार कर्ली असल्यामुळे ना गुंततात खूप आणि दुखतात खूप, त्यामुळे ना खूप चिडचिड करते ती दररोज. पण तरी मी ना अगदी हलक्या हाताने तिची वेणी घालत असते. आणि वेणी घालता घालता कधी सव्वा सहा वाजतात ना लक्षातही येत नाही. आणि मग आरोहीच्या पप्पांचं चालू होऊन जातं आरडाओरड, अरे चला वेळ झाला, चला वेळ झाला. आणि मग आम्ही पटपटपट आवरतो. आरू लगेच शूज वगैरे घालून स्कूलला जाते. आणि आरोहीचं असं मस्त पटकन आणि व्यवस्थित सर्व आटोपलं ना तर असं गड जिंकल्याची फिलिंग येते, खरंच सांगते. तिचं सर्व व्यवस्थित नाश्ता वगैरे झाला, व्यवस्थित वेळेवर झालं ना खूप छान वाटतं. आणि आरोही गेली की पहिलं माझं काम हेच असतं, बाहेरचं अंगण वगैरे झाडून काढते. खरं तर दररोज दादा येतात झाडणारे, पण ते कसं वरवरच झाडतात, कारण त्यांना किती साऱ्या बिल्डिंग्स झाडायच्या असतात. त्यामुळे मग मी, आणि ते येतातही नऊ वाजता, आणि तोपर्यंत मी माझं अंगण तसं ठेवत नाही. सो आरोही गेली की पहिले अंगण झाडते आणि पुसूनही घेते, म्हणजे माझं मोठं एक जे काम असतं ते इथे संपलेलं असतं. आणि त्यानंतर वेळ येते पुन्हा एका छान ब्रेकची, कारण मला ना सकाळी सकाळी छान तीन चार ग्लास तरी पाणी प्यायची सवय आहे. पण सकाळी मी एकच ग्लास पिते उठल्याबरोबर आणि त्यानंतर असा एक छोटासा ब्रेक घेते आणि तेव्हा बाकीचे तीन चार ग्लास पाणी पिते. अगदी हळूहळू पिते. आणि यावेळेस कसं आरोही स्कूलला गेलेली असते, तिचे पप्पा पण मॉर्निंग वॉकला गेलेले असतात आणि पिहू झोपलेला असतो. त्यामुळे हे दहा मिनटंही ना मी मस्त म्हणजे माझ्या डोक्यात प्लॅनिंग चालू असतं की आता मला पुढे काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे. तसं बऱ्याचदा माझी टू do list तयारच असते, पण तरी ना एक असतं ना डोक्यात सतत चक्र असं चालू असतं की हां आता माझं हे हे झालं, आता काय करू किंवा त्यानंतर काय करू, असं बरंचसं प्री प्लॅनिंग माझं सतत चालू असतं. कधी कामासंबंधित म्हणा, कधी व्हिडिओ संबंधित म्हणा किंवा बरंचसं काही डोक्यात चालू असतं. आणि मस्त ते विचार करता करता तीन चार ग्लास पाणी मी भरपेट पिऊन घेते, कारण पाणी पिल्याने खूप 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 फायदे आहेत आणि ते मला आता चांगलेच कळलेले आहेत. सो तोपर्यंत आई पण उठलेल्या असतात. तशा तर आई लवकर उठत नाहीत, पण आता गप गणपती बाप्पांमुळे त्यांना फुलं घ्यायला जायची असतात, त्यामुळे ती लवकर उठतात आणि फुलं घ्यायला जातात. आणि आता माझा पिटुकला पण इथे उठलेला आहे आणि तो पुढे पुढे आणि मी त्याच्या मागे मागे असा आमचा बराच कार्यक्रम चालू असतो. कारण काल संध्याकाळी ना तो भरपूर खेळला, भरपूर थकला आणि आरडाओरड केल्याने काय का कशामुळे त्याचा गळा दुखत होता, त्यामुळे भरपूर चिडचिडही करत होता. तर मी त्याला ब्रश वगैरे करून दिला आणि त्यानंतर कामाला लागले. आणि आता मला झाडून काढायचं असतं, पण त्यापूर्वी मग मी इथे ह्या आईचा बेड जो आहे तो असा व्यवस्थित झटकून घेते, बेडशीट टाकून घेते. बेडशीट मी दररोज चेंज नाही करत, एक ते दोन दिवसानंतर चेंज करते. आणि आमच्याकडे ना असे ओले टॉवेल बेडवरच पडून असतात, तीही सांगितलं तरीही. तर ते टॉवेल आधी वाळायला टाकते, त्या त्यानंतर बेड सेट करते. आणि एकदा का बेडशीट चेंज झालं ना की असं वाटते की म्हणजे अगदी पूर्ण बेडरूमच सेट झाली की काय. सर्व चेंज सेट झालं की मग घेते झाडायला, कारण कसं आपण आधी झाडलं नंतर बेड वगैरे आवरलं किंवा सोफा झटकला ना तर ती धूळ पुन्हा खाली पडते, त्यामुळे सर्व आधी झटक झुटक करते, त्यानंतर झाडून काढते, पूर्ण पोछा लावून घेते व्यवस्थित कानाकोपऱ्यात. आणि इथे माझं जे बेसिक क्लिनिंगचं काम असतं ना ते संपलेलं असतं आणि माझं घर मस्त आरशासारखं चकाचक झालेलं असतं. आणि जो मॉप आहे ना मी दररोज अशा प्रकारे गॅलरीमध्ये वाळायला टाकते. उन्हाळ्यामध्ये कसं जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण पावसाळ्यात मॉप सुकतच नाही, त्यामुळे दररोज तो वाळू घालते. आणि बघा घर वगैरे क्लीन होत होईस तोवर जवळपास पावणे आठ वाजलेले असतात आणि आता आमची नाश्त्याची वेळ झालेली असते. तर आज नाश्त्यासाठी इथे कडधान्य भाजलेली आहेत, सोबत उपमा आहे आणि आज ज्यूस नाही आहे मेन म्हणजे, कारण मिक्सर बिघडलेला आहे. आणि ही माझी नाश्त्याची वेळ फिक्सच आहे, कारण बघा गाडीत चालत चालत राहिली की कशी गरम होते, कुरकुर करते, तसंच मग आपलं होऊन जातं. पोटात काही नसते आणि आपण कामं करतोच, करतच जातो, करतच जातो. मग आपलंही टेम्परेचर जरा वाढतं आणि सर्वांवर चिडचिड होते. त्यामुळे आधी मस्त जेवून घेते, आधी पेटोबा नंतर विठोबा. मग खाल्ल्या पिल्ल्यानंतर नं देवपूजा करते आणि बघा मस्त माझी अशी प्रसन्न करणारी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मग गणपती बाप्पांची पूजा करते. त्यांच्यासाठी छान हार वगैरे ओवते. दुर्वा वगैरे मी संध्याकाळच्याच काढून ठेवत असते, पण सकाळी आई जाऊन असे छान फ्रेश फुलं आणतात. आणि हे मस्त पारिजातकाचे फुलं आहेत. आमच्या बाजूलाच एक पारिजातकाचं झाड आहे, तिथनं आई फुलं घेऊन येत असतात आणि मी मस्त त्याच्या अशा माळा ओवते. छान वाटतं. या फुलांच्या सुवासाने ना संपूर्ण घर दरवळून उठतं, इतका सुंदर सुवास असतो या फुलांचा. हार वगैरे देवाला वाहते. आधी तर सर्व क्लीन करून घेते, कालच्या दुर्वा हार वगैरे सर्व काढते आणि नंतर मग देवाला हार वगैरे वाहते. आणि आणि मस्त म्हणजे असं पू मन त्यात रमलेलं असतं. आणि नवरोबा नेमकं काहीतरी विचित्र करतात. आणि कपाळाला सिंदूर लावायचा तर आधी नाकाला लावला आणि भरपूर सिंदूरनं माझ्या नाकातही गेला आणि हे त्यांचं दररोजचं आहे, म्हणून मी ना आज त्यांना पूर्ण चेहऱ्याला सिंदूर लावला. आणि आमची सकाळची अशी मस्ती इथे चालू होती आणि पिहूला इतकं हसायला येत होतं, ॲक्च्युली त्याला बरं नव्हतं, त्यामुळे मग त्याला आम्ही शाळेत आज पाठवलंच नाही. तर तशी त्याची आंघोळ वगैरे घालून दिलीच, म्हटलं त्याचा चिडचिडपणा कमी झाला तर पाठवू. पण आणि आरती झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागली, कारण पिहूला मग भूक लागते. आणि तसंही त्याचे पप्पाही घरी असले की दहा वाजेपर्यंतच जेवून घेतात, त्यामुळे मग इथे मी कुकर लावला, सोबत सोबत माझ्या पोळ्याही बनवणं चालू आहेत. आणि पोळ्या बनवून झाल्या की लगेच मग मी गॅसचा ओटासुद्धा आवरायला घेत असते. सर्व जी काही भांडी आहेत खरकटी ती बेसिंगमध्ये टाकते, जी मला पुसून ठेवून द्यायची आहे ती तेव्हाची तेव्हाच पुसून ठेवते, कारण नंतर ती चिकट होऊ नयेत त्यासाठी. तेलाचं भांडं असू देत का पिठाचं भांडं असू देत, डस्टबिनलासुद्धा याच वेळेस मी पॉलिथिन वगैरे लावून ठेवते, कारण आतापर्यंत क जे झाडणारे दादा असतात ते येऊन गेलेले असतात. त्यानंतर गॅसचा ओटा पूर्ण मी ना अशा प्रकारे ताराच्या घासणीने घासूनच घेते आणि वायपरने सर्व पाणी काढून घेते. आणि त्यानंतर व्यवस्थित कपड्यांनी सर्व भांडे वगैरे काढून, बर्नर काढून पुसून घेते. आणि रात्रीनं व्यवस्थित क्लीन केलेलं असतं, त्यामुळे आता मला तितकंसं बर्डन येत नाही. आणि त्यानंतर जर कपडे कमी असतील तर हातानेच धुवून घेते मी, आणि जास्त असतील तर मात्र मशीनला लावते. आज कमी असल्यामुळे माझे कपडेही इथे धुवून झालेले आहेत. आणि आता बरोबर बघा दहाला वेळच आहे जरासा, दहाला पाच मिनटं वेळ आहेत.
सो
आता दहा वाजलेत आणि माझी जी बेसिक कामं आहेत ना ती सर्व संपलेली आहे आणि आता मी प्रचंड मोकळी आहे. माझ्याकडे भरपूर वेळ आहे. मला म्हणजे जे काही करायचं ते मी या वेळेत आता करू शकते, कारण जी बेसिक कामं आहेत ना ती सर्व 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 आटोपलेली आहेत. बट पिक्चर अभी बाकी है, कारण आता होतील जेवणं, त्यानंतर जेवणाचे भांडे, कुकर वगैरे आहे, त्यामुळे भांडे जास्तच निघतील, ते कामं आहे. शिवाय पिहूला ना कालपासनं खूप खरखरत आहे, काल संध्याकाळपासनं, आणि आज सकाळी त्याला अचानक ताप आला, त्याच्यासाठी काढा बनवायला ठेवलेला होता मी. आता तो थंड होत आलेला आहे, त्याला तो काढाही द्यायचा आहे आणि काढा पिताना पिहू प्रचंड नखरे करतो, त्यामुळे त्याला मला अर्धा तास तरी द्यावंच लागेल. सो चला तर असं असतं माझं रोजचं जे आपलं डेली रुटीन असतं. मला माहित आहे तुमचंही असंच असेल, फक्त थोडाफार काहीतरी चेंजेस असतं, कारण आपण हाऊसवाईफ आहोत आणि ही जी सर्व बेसिक कामं आहेत ही प्रत्येकीलाच असतात. फक्त कसं होतं म्हणजे आता मला दोन मुलं आहेत, आमच्या घरात पाच मेंबर आहेत, म्हणजे आई आम्ही पाच जण आहोत, त्यानुसार माझे कामं असतात. तुमच्याकडे चार जण असतील, तीन असतील, कोणाकडे सात असतील, म्हणजे त्यानुसार आपला जो टायमिंग आहे डेली रुटीनचा तो चेंज होत असतो, किंवा कामही मग कमी जास्त होतात, त्यामुळेही मग त्यात चेंजेस होत असतात. सो चला तर मग आत्ता व्हिडिओ इथेच संपवते आणि पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंटही करा आणि खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय, टाटा.